पहिली गोष्ट शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब सध्या महाराष्ट्रामध्ये जनसंवाद यात्रा चाल करतायत किंबहुन जनसंवाद अभियान सुरू आहे हे अभियान आपण जाणतात की देशामध्ये विद्यमान परिस्थिती पाहिली तर राजकीय सामाजिक सांस्कृतिक या तिन्ही क्षेत्रांमध्ये सगळंच उलटापालटा सुरू आहे अक्षरशः आणि जो काही गोंधळ सुरू आहे त्याच्यामध्ये दुर्दैवानं हेही सत्य आहे की आपली न्यायिक व्यवस्था सुद्धा किंवा देशाच्या ज्या अग्रणी संस्था आहेत त्यांचे कारभारसुद्धा प्रश्न निर्माण करणारे आहेत अशा वेळेला आमचीसुद्धा आपल्याला कल्पना असेल शिवसेना पक्षाची एक केस सुप्रीम कोर्टामध्ये सुरू आहे आणि म्हणून त्याचाही न्यायाला विलंब होत असल्यामुळे मध्यंतरी आदरणीय उद्धवजींनी जनता न्यायालयात घेतलं आणि उभ्या देशातील सर्व पत्रकार सर्व माध्यमांचे सर्व भाषांचे पत्रकार प्रतिष्ठित व्यक्ती आणि लोकांसमोर त्यांनी ती जनता न्यायालय घेऊन सांगितलं आता जनसंवाद घेण्यामागचंसुद्धा असंच एक प्रयोजन आहे की महाराष्ट्रामध्ये जो काही गोंधळ आहे त्या गोंधळातून निदान महाराष्ट्राला कारण आपण नेहमी म्हणतो महाराष्ट्र मेला तर राष्ट्र मेले महाराष्ट्राविना राष्ट्र गाढाने चालले खरा वीर वैरी पराधीनतेचा महाराष्ट्र आधार या भारताचा तो आधार व्हायच्या होती तो स्वतःच विकलांग झालाय नुसता विकलांग नाही झालाय तर लाचारही झालाय त्याला स्वाभिमानानं उभं करण्याची गरज आहे आणि म्हणून आदरणीय उद्धवजींचे हे स जनसंवाद अभियान सुरू आहे त्यानुसार ब जळगाव जामोद आहे खामगाव आहे मेकर आहे अशा भोताळा अशा ते सभा होतील आणि इथून ते नंतर हिंगोलीमध्ये जाणार आहेत त्यामुळे सभेसाठीच जनसोबत वाटेल त्या सभा घ्यायच्या असं त्यांचं पद्धती आहे त्या पद्धतीप्रमाणे त्यांनी गेले काही महिने जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये ते फिरत आहेत आता यानंतर पुढचे जे काही तुमचे प्रश्न आहेत त्याची एवढी काही करण्याची गरज नाही आहे मला असं वाटतं की आपण हा हे प्रश्न सत्ताधाऱ्यांना पण विचारलं पाहिजे कारण एक रांगणं आहे की सध्या ते कुठं काय जाहीर करतात सगळे आमच्या